जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी.
आणि मी कविता.
तुमचं सगळ्यांचं
स्वागत करतो Avi zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर बघा, सकाळचं वातावरण आहे, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता म्हणलं आता बघू छोटासा एक ब्लॉग बनवूया सकाळपासूनचा रुटीनचा. तर कविता आणि मी आणि दोघी सकाळी लवकर उठलेलो होतो. तर बाकी सगळं म्हणजे जनावरांचं शेणकूर काढून झाडून साफसफाई सगळी झाली. तर बघा, इथं असं मस्त अंगणामध्ये आपण सगळं टाकून घेतलेलं आहे.
आणि सकाळचं झाडून पण झालं आणि सडा ते टाकलेलं आहे. तर आता शंभू पण उठून लगेच बाहेर आला. शंभू आणि आता आपल्याला म्हणजे जे आपले सकाळचे कामं राहते का ते लगेच करून घ्यायचे.
उठला. तर आमचा शंभू पण उठलेला आहे. शंभू, गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना.
<laughs> हाय.
सकाळी सकाळी उठून बाहेर आला.
हाय शंभू.
तर बघा, एकदम म्हणजे आता सूर्य पण निघलेला आहे, भरपूर वेळ झाला आणि सडा वगैरे मारून झाला. तर तिकडे चालू आहे आपलं सोमबापूच्या पप्पाची गाय पिळायचं काम.
तर पहा, असे आमचे सकाळचे कामं नेमलेले आहे. आणि सकाळी सकाळी झाडून ते झालं का, सडा वगैरे टाकला का, तर सकाळचे जे आपले कामं राहते का ते लगेच करून घेतले जाते. आणि रोज चुलीला पोचारा दिला ना तर भारी वाटतं आणि दिसतंय पण भारी का ताई?
मग पांढरी माती आणलेली राहते गावातून, आपल्या जुन्या घराची पांढरी माती पण आणलेली होती. आणि मग पांढऱ्या मातीने जर चूल जर पूर्ण अशी हे करून घेतली ना तर स्वयंपाक करायला बी भारी वाटत, एकदम फ्रेश असं वातावरण हे बघा. आणि पांढऱ्या मातीने ना एकदम चूल भारी वाटती, त्याच्यामुळं रोजच्या रोज चूल आम्ही पोचरून घेत राहतो. तर आमचा शंभू पण आता लगेच इकडे पण. शंभू, काय करतो तू? आताच नाही चूल पेटवायची दादा, आपल्याला थोड्या वेळाने राहू दे, चूल थोडीशी वाळू दे चाल. आणि आता शंभू पण उठलेला आहे सकाळी सकाळी, त्यामुळं आता काय त्याची झाली गडबड चालू. तर कविता इकडे चालू झाले रांगोळी काढायचं काम. तर सडा टाकल्यानंतर रांगोळी जर काढली ना एक म्हणजे एकदम भारी वाटतं.
आणि रोजची छोटीशी रांगोळी छान दिसते दारात.
हा, छोटीशी रांगोळी काढली तर भारी पण वाटतं, एकदम फ्रेश. आणि बघा इकडं एकदम म्हणजे सूर्य पण निघलेला आहे आणि सकाळी सकाळी थोडंसं धुकं पडलेलं आहे. शंभू, तू काढतो रांगोळी? काय करायचं?
खाली जायचं असं वाटते.
चल शंभू.
तर पहा, आता सकाळी सकाळी गाईची पूजा पण केली आणि गायांना पण पहा किती मस्त म्हणजे खायला टाकलेलं आहे. सकाळी सकाळी हिरवगार जर खायला असलं ना तर भरपूर भारी खाते ते. तर तई निघाले, आता चहा टाकायचा आहे लगेच. तर पहा, सकाळचं सगळं काम पण आवरलं आणि देवपूजा पण झालेली आहे आणि आता सगळ्या जणांची आंघोळी पण झाल्या होत्या, तर लगेच चहाचं चालू आहे.
चालते चाल, तू चालू दे.
शंभूला आणा दूध चहा प्यायला.
चालू येतो ना. तू कर शंभू बाप्पा, तू कर आईचा बाप्पा कर. शंभू, तू बाप्पा कर, तू कर बाप्पा. आणि आज सकाळची लाईट होती, त्याच्यामुळं आज पाणी लवकरच भरावं लागलं होतं. तर बघा, आपल्याला सकाळी दिवसभर जनावरांसाठी त्यासाठी आणि पिण्यासाठी पण पाणी ठेवावं लागतं. सर कविता, मी ना इकडे हे लावते. हा टाकी भरून घेते एकदा. चहा पाणी बी उरकला आता आणि म्हणलं आता स्वयंपाक करून घ्यावा. तर मग लगेच म्हणलं बस आता चूल पेटेलच होती, कांदा भाजायला टाकेला, तर म्हणलं काहीतरी काळी भाजी बनवू काळ्या मसाल्याची. तर पप्पाने आणलं तर शेवगा, तर म्हणलं मग शेवगा आणि बाजरीच्या भाकरी करू. तर मग आता मी बाजरीच्या भाकरी करून घेऊ राहिले लगेच. आणि आरावर बाजरीच्या भाकरी तुम्ही पहा किती भारी अशा मस्त भाजत्यात. चुलीवर एकदमच भारी लागती, तशी गॅसवर म्हणा किंवा शेगडीवर म्हणा एवढी अशी काही खास लागत नाही. तर जी आपली जुनी पद्धत आहे ना तीच आपण म्हणजे पुढे चालू ठेवली पाहिजे, तर आपल्या शरीरासाठी एकदम भारी राहतं. तर त्यासाठी हे बघा एकदम अशी मस्त आरावर जर भाकर भाजली ना तर लय खरपूस लागती. तर चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी म्हणलं ना तर एकदमच भारी राहत्या. तर त्यासाठी बाजरीची भाकर जर करायची म्हणली ना तर आम्ही कायमच चुलीवरच करतो. तर तुम्ही कोण कोण चुलीवर बाजरीची भाकरी बनवता ते बी आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कारण चुलीवरची बाजरीची भाकरीचा जर तुम्ही जर टेस्ट घेतली आणि गॅसवरची तर ती एकदम अलग राहते. त्यासाठी तुम्ही शक्य जमन तितकं चुलीवरचीच बाजरीची भाकर खायला पाहिजे.
तर बा आता सकाळचं चहा पाणी पण झालं आणि ताईचं पण चालू होतं स्वयंपाकाचं. तर ताई आता बाजरीची भाकरी करीत होत्या आणि सकाळी स्वयंपाक त्या करते आणि धुणं भांडे मी करते. तर आता माझं चालू होते भांडे आणि शंभू पण आता भांडे घासू लागत होता. शंभू पाणी खेळतो, भांडे घासू लागतो. हा शंभू रोज सकाळी सकाळी पाणी भरत राहतो हौदामध्ये फुल आणि रोज सकाळी सकाळी पाणी खेळतो, त्याला पण ते मजा वाटत पाणी खेळायला, हा ना. तर आता म्हणजे दोघीकडून दोघी कामं केले तर फास्ट काम आवरते आणि 9-9:30 वाजे लोक स्वयंपाक ते सगळं होऊन जातं, धुणं भांडे सगळं.
तर पहा, आता म्हणजे भांडी पण घासून झाले आणि धुणं पण धुवून झालं. तर चालू होतं धुणं वाळू घालायचं आणि स्वयंपाक पण भाकरी झालेले आहे. आता भाजी पण चालू आहे घरामध्ये करायचं. आणि सगळ्याचं सकाळचं सगळं काम आवरलं, फक्त राहिले आता शंभू त्यांची आंघोळी. शंभू, आंघोळ करायची ना? हा, नाही करायची? सकाळपासून पाण्यात खेळू राहिला हौदापाशी. थंडी नाही वाजत का तुला? तर आता लगेच शंभू त्यांना आंघोळी घालून घेणार आहे.
तर आता आपल्या भाकरी पण झाल्या आणि मी आता लगेच भाजी करून घेऊ राहिले. तर शेवगाच्या शेंगा करायच्या होत्या आपल्याला काळ्या मसाल्याच्या. तर मग आता तेल बी तापलं टाकलेलं आहे मी आणि आपल्याला थोडासा काळा मसाला टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर लगेच कढीपत्ता आणि ते टाकून घ्यायचं. तर आता सगळं काम आवरले आणि आता चालू आहे आता जेवणाचं का हे. तर सगळेजण बसलेले आहे जेवायला. शंभू जेवण करतो दादा? काय खातो? इकडं बघ.
भाता.
भात खातो? भाजी. बर, भाजी काय? इकडे मम्मी ते पण बसलेले आहे आणि काकाला थोडंसं काम होतं, त्याच्यामुळे ते गेले पटकन जेवण करून. आणि सोनपापडीचे पप्पा इथं जेवू राहिले. तुम्ही भाजी नाही घेतली का हो शेवग्याची? शेवग्याची भाजी नाही आवडत का यांना? सोनपापडी, चॉकलेट नको खाऊ, जेवण करून घ्यावर.
सोनपापडी जेवण चालेल, तुम्ही बसा ना.
हा ना. तर मस्त अशी आपली शेवग्याची भाजी केलेली आहे काळी मसाल्याची आणि त्यानंतर भात पण केलेला आहे आणि बाजरीच्या भाकरी. तर या सगळेजण जेवायला.
तर पहा, तर आम्ही जेवण पण केले आणि राहिले ते शंभूच पप्पा आणि दीदी. तर ते दीदीला आणायला गेले ते. दीदी आत्ताच आली आणि हे दोघंच जण राहिले जेवण करायचे आणि त्यांचे पण जेवण चालू आहे. तर
कुरकुरे नाही खायची, जेवण काय आवरा.
दीदी, जेवण केलं का तो? केलं का?
आता दीदीला 2-3 दिवस. अरे थोडं शांत बसा, लय आवाज वाढला तुमचा. तर दीदीला पण आता 2-3 दिवस सुट्टी आहे.
सोनपापडी काय म्हणती?
आता नंतरला गणपतीच्या आणि उद्या पण सुट्टी आहे. तर मग दीदी पण आलेली आहे आज, कारण आबा गेले होते आणायला. आम्ही सगळ्यांचे जेवण पण झाले ना, आबा एकटेच राहिले जेवायला. आज एकटेच जेवण राहिले आबा, आहे नाही आबा?
हा ना, टाइमच झाला.
हा ना, टाइमच झाला भरपूर तुम्हाला पण.
ते दीदीला आणायला गेले, त्याच्यामुळे टाइम झाला नाही, तर मग सगळे सगळं जेवण झाले असते.
तू जेवली का? तर सगळं आवरलं आणि तर तुम्हाला आमचा व्हिडिओ म्हणजे कसा वाटला? आम्ही एक छोटासा ब्लॉग बनवला सकाळचा, तर तो तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.